चला तर मग आज बनवूया मस्त अशी विदर्भ स्पेशल तिळाची कुरडई. भरपूर कॅल्शियमयुक्त ही कुरडई तळून खा किंवा कच्ची खा, खायला तर खूप छानच लागते आणि खाणाऱ्याच्या तोंडातून वाह हा शब्द ऐकल्यावर करणाऱ्याच्या सुद्धा मनाला शांती मिळते. नमस्कार, मी दुर्गा Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. इथे मी गहू घेतलेले आहेत कुरडई बनवण्यासाठी. शक्यतोवर गहू चांगल्या क्वालिटीचाच वापरायचा आहे आणि व्यवस्थित असा हा मुरलेला असावा, म्हणजेच एक वर्ष जुना तरी गहू व्यवस्थित आपण वापरून घेणार आहोत. माझ्याकडे गेल्या वर्षीचे गहू होते तर मी तेच वापरलेले आहेत. चाळून ठेवले होते तरी पण परत एकदा चाळून घेऊया. गव्हाला कीड वगैरे लागू नये म्हणून आपण पावडर लावून ठेवतो किंवा त्यामध्ये गोळ्या वगैरे टाकलेल्या असतात, त्यामुळे व्यवस्थित निसून घ्यायचे आहेत, चाळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी सर्व गहू साफ करून घेतलेले आहेत आणि यामध्ये पाणी घालून घेणार आहे. आता हे गहू आपण स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेणार आहोत तोपर्यंत जोपर्यंत यामधून स्वच्छ पाणी निघत नाही. तर व्यवस्थित हाताने रगडून अशा पद्धतीने हे गहू धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून जर माती वगैरे लागलेली असेल तर ती निघून जाईल. पाण्याच्यावरती तरंगलेला कचरा आपण काढून घेऊयात अशा पद्धतीने. पहिलं जे पाणी घातलं होतं ते सर्व पाणी आपण व्यवस्थित काढून घेणार आहोत आणि परत यामध्ये दुसरं पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्याच पद्धतीने आपण धुवून घ्यायचे आहेत. म्हणजेच दोन ते तीन पाण्याने आपण स्वच्छ गहू धुवून घ्यायचे आहेत आणि सर्व पाणी हे काढून घ्यायचं आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपण गहू भिजत घालणार आहोत ते भांडे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बघू शकता इथे मी दोन प्लास्टिकच्या मोठ्या आकाराच्या बकेट घेतलेल्या आहेत. तुम्ही ज्या भांड्यामध्ये भिजत घालणार आहात गहू ते भांडं किमान गव्हापेक्षा दोन ते तीन पटीने मोठं असावं, जेणेकरून आपण ज्यामध्ये पाणी घालणार आहोत आणि नंतर गहू फुगले तर हे दुपटीने होतात. तर सर्व गहू व्यवस्थित पाण्यामधून काढून घ्यायचे आहेत आणि भिजत घालायचं आहे त्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. तर अशा पद्धतीने सर्व गहू मी काढून घेतलेले आहेत. तरी पण तुम्ही बघू शकता तीन पाण्याने धुतलं तरी पाणी थोडं पिंगटच निघलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये मी सकाळीच पाणी उन्हामध्ये झाकून ठेवलं होतं. पाणी छान असं गरम झालेलं आहे सूर्यप्रकाशाने. आता तेच गरम पाणी मी यामध्ये घालून घेणार आहे. शक्यतोवर थंड पाणी न वापरता अशा पद्धतीने उन्हामध्ये पाणी ठेवून आपण ते वापरून घ्यायचं आहे आणि झाकण लावून घ्यायचं आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपण गहू भिजत घालणार आहोत त्या भांड्यावर किमान सहा ते सात तास ऊन आलं पाहिजेत, जेणेकरून गहू छान भिजतील. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता मस्त असं यावरती जी आंब आलेली आहे, छान गहू मस्त फुगलेले आहेत. आता हे जे पाणी आहे पहिलं हे आपण काढून घेणार आहोत.
गहू पण मस्त असे फुगलेले आहेत. आता हे पाणी सर्व काढून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये दुसरं पाणी आपण घालून घेणार आहोत. पाणी बदललं तर काय होतं, जास्त गव्हाचा वास येत नाही आणि गहू छान भिजतात. नाही बदललं तरी चालते, पण वास येऊ नये. पूर्वीचे लोक पत्रावर किंवा वरती माडीवर गहू नेऊन भिजत घालायचे. आता आपण गॅलरीमध्येच ठेवतो, त्यामुळे घरात जास्त वास येऊ नये म्हणून पाणी बदलून घ्यायचं आहे. मी तीच पद्धत वापरलेली आहे. सकाळी लवकर गॅलरीमध्ये हंडा ठेवला होता पाण्याचा, तेच तापलेलं पाणी परत मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि नंतर परत उन्हामध्ये ठेवून दिलेले आहेत. आता बघू शकता तुम्ही, तिसरा दिवस आहे आणि गव्हामध्ये जी आंब आहे भरपूर प्रमाणात आलेली आहे आणि उष्णतेमुळे यामध्ये असे मस्त बुडबुडे पण तयार झालेले आहे, आंब आलेले आहे. आता हे जे पाणी आहे हे सर्व पाणी मी काढून घेणार आहे दुसऱ्या भांड्यामध्ये आणि सर्व गहू एकाच बकेटमध्ये पूर्ण पाणी काढून करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला हे वाटायला सोपे जातील. गहू पण मस्त असा भिजलेला आहे, बघू शकता हाताने सहज हा गहू दाबला तर व्यवस्थित निघून जातो. आता ज्या म्हणजे तुम्ही मिक्सरने गहू काढणार आहात किंवा मशीनने काढणार आहात त्याला थोडंसं तेल लावून घेऊयात, म्हणजे याला चिटकणार नाही. मी इथे मशीननेच गहू काढते, जेणेकरून कुरडया ज्या आहेत त्या लालसर येणार नाहीत आणि कोंडा जो आहे तो पिळायला किंवा चाळायला पण सोपा जातो. मिक्सरमध्ये खूप जास्त बारीक होतो, त्यामुळे पिळायला खूप जड जातं. अशा पद्धतीने व्यवस्थित अशा गव्हामध्ये मी मीठ घालून घेतलेलं आहे थोडंसं आणि मशीनमध्ये घालून व्यवस्थित बारीक करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, सहज हे गहू बारीक होतात, अजिबात जास्त मेहनत वगैरे लागत नाही. एक सारखा असा चीक येतो, पांढरा शुभ्र हा चीक तयार होतो. तर सर्व गहू याच पद्धतीने काढून घ्यायचे आहेत आणि ज्या भांड्यामध्ये घालणार आहात तो चीक तुम्ही ज्या भांड्यामध्ये टाकणार आहात त्या भांड्यामध्ये भरपूर पाणी घालून घ्या, जेणेकरून चीक वरती राहणार नाही आणि कोरडा पण होणार नाही. आता सर्व गहू काढून घेतलेले आहेत, ते एका मोठ्या भांड्यामध्ये टपमध्ये मी काढून घेतलेले आहेत. आता हे छान असं थोडंसं पाणी हे करून याला मस्त असं कुस्करून घ्यायचं आहे. सर्व जो चीक आहे तो छान एकजीव होईपर्यंत आपण अशा पद्धतीने याला चुरून घ्यायचं आहे आणि नंतर आपण हे पिळून घेणार आहोत. सर्व कोंडा व्यवस्थित असा हाताने पिळून घ्यायचा आहे. मी हीच पद्धत वापरते. आता नवीन एक पद्धत आलेली आहे, वायरच्या पिशवीमध्ये घालायचं आणि दोन पाण्यामध्ये पिळून घ्यायचं, पण मला हीच पद्धत सोपी वाटली, त्यामुळे मी सर्व जे गव्हाचा कोंडा आहे तो अशा पद्धतीने बारीक केलेले गहू गाळून घेतलेले आहेत. आणि सर्व झाल्यावर हातामध्ये जर कोंडा येत नसेल तर चाळणी, पीठ चाळायची चाळणी असते किंवा अशा पद्धतीने जर टोकरी असेल प्लास्टिकची तर ती घेऊन सर्व मी व्यवस्थित यामधला कोंडा काढून घेतलेला आहे. थोडंसं पाणी घालून मी धुवून घेतलं आणि आता आपण हा चीक गाळून घेणार आहोत. तर आता गाळायचं म्हटलं की आधी चाळणीने गाळा आणि नंतर वस्त्रगाळ करा. दोन दोन वेळेस करायची गरज नाही. ज्या पण कपड्याने तुम्ही हा चाळून घेणार आहात तोच दुहेरी करून करायचा, म्हणजेच दोनदा एकाच वेळेस गाळून होतं.
तर अशा पद्धतीने बकेटवर कपडा टाकून घ्यायचा आहे. कॉटनचा रुमाल घ्या किंवा जे पण तुम्ही कपड्याने गाळून घेणार आहात, फक्त कपडा स्वच्छ वापरा. आता व्यवस्थित दोरीने फिट्ट बांधून घ्यायचं आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण हाताने वगैरे गहूचा जो चीक आहे तो घासू त्यावेळेस ते कपडा सुटणार नाही. तर थोडा थोडा चीक टाकून व्यवस्थित असा चीक गाळून घ्यायचा आहे आणि जर कोंडा असेल यामध्ये तर हाताने अशा पद्धतीने रगडून जो वरती साठलेला कोंडा असतो तो पिळून घ्यायचा आहे. सर्व चीक मी व्यवस्थित अशा पद्धतीने गाळून घेतलेला आहे. कपडा दुहेरी बांधला होता त्यामुळे आपल्याला परत गाळायची गरज पडणार नाही. सर्व गाळून घेतला की दोरी सोडून बघू शकता तुम्ही, सर्व चीक व्यवस्थित असा गाळून झालेला आहे, अजिबात कचरा वगैरे यामध्ये गेलेला नाही. आता हा गाळलेला चीक आपण झाकून ठेवूयात आणि जो कोंडा आहे तो परत एक पाण्याने आपण पिळून घेणार आहोत. जास्त पाणी नाही घालायचं, यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि छान असा हा हाताने कुस्करून घ्यायचा आहे, मस्त मोकळा होईपर्यंत. थोडंसं पाणी परत घालून घेऊया आणि हा सर्व कोंडा पिळून घ्यायचा आहे. पहिला कोंडा पिळता पिळता माझ्या हाताची बोटं दुखायला लागली होती, म्हणून मी दुसऱ्या वेळेस जे टोपलं आहे त्याच टोपल्यामध्ये जाळीचं असल्यामुळे थोडा थोडा कोंडा घालून अशा पद्धतीने पिळून घेतलेला आहे. हातामध्ये काही एवढा मोठा गोळा बसत नाही, त्यामुळे मी अशा पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. सर्व कोंडा व्यवस्थित पिळून घ्यायचा आहे आणि नंतर हा पण चीक आपण त्याच पद्धतीने गाळून घ्यायचा आहे, ज्या पद्धतीने आपण पहिला चीक गाळून घेतला होता. एक त्याच बकेटीला मी दुहेरी करून कपडा बांधून घेतला आणि मस्त असं त्यामध्ये हा चीक गाळून घेणार आहे. थोडा पातळ आहे त्यामुळे पटकन हा चीक गाळून होतो. बघू शकता तुम्ही, अगदी सहज हा चीक यामधून पडून जातो. पण पहिला चीक गाळायला मला बराच वेळ लागला होता, घट्ट असल्यामुळे. आणि नंतर यावरती जो कोंडा साठलेला आहे तो पण आपण काढून घेऊया व्यवस्थित पिळून. कमीत कमी तीन ते चार तास लागतात ही सर्व प्रोसेस करायला. खूप वेळ लागतो कुरडया करायला, म्हणून पूर्वीचे लोक म्हणायचे तिळाची कुरडई असो किंवा चिकाची कुरडई असो, कुरडई करता करता जीवाची पण कुरडई होते. दोनही बकेट मी व्यवस्थित झाकून ठेवल्या होत्या रात्रभर. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता मस्त असा हा चीक खाली बसलेला आहे आणि पाण्यावरती याची जी काळसर असा भाग असतो तो काढून घ्यायचा आहे. म्हणजेच साठलेलं वरचं पाणी जे पिंगट असतं ते आपण काढून घेऊया दोनही बकेटीमधलं. आणि जो दुसरा चीक होता त्या पण बकेटीमधलं मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडा चीक आहे म्हणून यामध्ये थोडंसं परत थंड पाणी स्वच्छ घालून घेतलेलं आहे. आणि बुडातला चीक मोकळा करून जी आपली दुसरी चिकाची बकेट होती मोठी त्यामध्ये मी घालून घेणार आहे. सर्व चीक एक चीक एकत्र करून यामध्ये थंड पाणी घालून घ्यायचं आहे. शक्यतो जास्त थंड पाणी माठातलं वगैरे घालून घ्या, म्हणजे चीक खराब होणार नाही. गरमीचे दिवस आहेत त्यामुळे उन्हात न ठेवता मी बकेट घरामध्ये आणून ठेवली.
तर दुसऱ्या दिवशी कुरडया करायच्या आहेत म्हणून मी रात्रीच स्वच्छ तीळ करून घेतलेले आहेत, निसून घ्यायचे आहेत. शक्यतोवर तीळ पांढरे न वापरता गावरान थोडेसे लालसर असतात तेच तीळ वापरून घ्यायचे आहेत. आता हे तीळ स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि पाण्याने धुवून घेणार आहे. मस्त असे दोन पाण्याने तीळ धुवून घ्यायचे आहेत. म्हणजे यामध्ये जे पिंगट पाणी निघतं तुम्ही बघू शकता धुतानी, या पाण्यामुळे कुरडया पिवळसर दिसतात म्हणून तीळ धुवून घ्यायचे आहेत. एका जाळीचं टोपलं घेतलेलं आहे, त्यावरती कपडा घालून घ्यायचा आणि हे तीळ त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. सर्व तीळ व्यवस्थित वेचून वेचून धुवून घ्यायचे. बुडात जर खडे वगैरे असतील तर लक्षपूर्वक काढून घ्यायचे आहेत. आता याची एक पोटली बांधून घ्यायची आहे आणि नंतर ही यामधलं पाणी पूर्ण झरून जावं ही काळजी घ्यायची आहे. तर मोकळे न ठेवता असेच या टोकरीमध्ये ठेवायचं आहे. खाली एखादं भांडं ठेवायचं आहे जेणेकरून पाणी पूर्ण निघून जाईल. सकाळचे पाच वाजलेले आहेत आणि जो आपण दुसऱ्या दिवशी यामध्ये पाणी घालून ठेवलं होतं ते पाणी पण मस्त असं जो चीक आहे तो बुडात बसलेला आहे. वरचं सर्व पाणी आपण व्यवस्थित काढून घेणार आहोत एका भांड्यामध्ये आणि सर्व चीक नंतर फोडून घ्यायचं आहे. पिंगट पाणी पूर्ण निघेपर्यंत आपण यामधलं पाणी काढून घेणार आहोत आणि थोडं थोडं पांढरं पाणी वरती यायला लागलं की नंतर आपण हे बंद करणार आहोत. बघू शकता तुम्ही मस्त असा हे चीक जो आहे तो बुडात बसलेला आहे. आता आपण हा चीक फोडून घेऊयात. हाताने व्यवस्थित एकाच डायरेक्शनमध्ये आपण हे फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने फिरवत राहिलं तर चीक लवकर निघतो आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त असे याचे गोळेच्या गोळे चिकाचे बुडात बसलेले आहेत. गव्हा गहू जो आहे तो उन्हामध्ये ठेवला होता, आपण थंड पाणी वापरलं नव्हतं. पाणी शक्यतोवर सूर्यप्रकाशामध्ये आधी तापवूनच नंतर पाणी बदलताना पण मी यामध्ये गरमच पाणी वापरलं होतं, त्यामुळे भरपूर मस्त असा चीक तयार झाला होता. सर्व चीक व्यवस्थित फोडून घेतलेला आहे. आता आपण पाणी ठेवूयात. एक मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि एक पातेलं फुल भरून मी इथे पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी छान उकळून घेतलेलं. आता ज्या भांड्याने पाणी मोजलं होतं त्याच भांड्याने आपण इथे चीक पण मोजून घेणार आहोत. चीक घट्ट आहे आणि चांगला आहे, त्यामुळे थोडंसं कमीच घ्यायचं आहे, जेवढ्याला तेवढं घ्यायचं नाही. जर चिकाची कुरडई बनवायची असेल तर जितकं पाणी आहे तितकंच चीक वापरायचं आहे. पाणी उकळलं की एकाच डायरेक्शनमध्ये बारीक अशी धार सोडून व्यवस्थित चीक हाटून घ्यायचा आहे. अजिबात उलटासुलटा न करता एकाच डायरेक्शनमध्ये आपण याला एकाच साईडने फिरवत व्यवस्थित चीक हाटून घेणार आहोत. कुरडईची सर्वात महत्त्वाची प्रोसेस असते ती चीक हाटणे. चीक व्यवस्थित हाटला आणि शिजला की कुरडई एकदम छान होते, अजिबात मोडत नाही किंवा तुकडे पडत नाही तिचे आणि छान पण होते. चीक हाटायला भरपूर वेळ लागतो आणि गाठी होऊ नयेत याची काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जरी गाठी झालेल्या दिसत असतील पण ह्या गाठी तयार झालेल्या नाही आहेत. व्यवस्थित असा हटून घेतला की या सर्व गाठी ज्या दिसत आहेत त्या मस्त अशा मोकळ्या होतात.
व्यवस्थित असा चीक हटून घेतलेला आहे मस्त असा. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने जर चीक हाटला तर खूप छान कुरड्या होतात, अजिबात गाठी होत नाहीत आणि चीक हाटायला खूप मेहनत पण लागते. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. उन्हाळी वाळवण कोणतंही करायचं असेल तर मीठ व्यवस्थितच घालून घ्या, जेणेकरून खरट होणार नाही. मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि एक पाच मिनटं कमी गॅसवर मी हे झाकून ठेवलेलं आहे. आता पाच मिनिटांनंतर झाकण काढून घेऊया आणि परत आपण हे चीक हटून घेऊयात. अशाच पद्धतीने एक दोन ते तीन छान वाफा याला आपण देऊन घेणार आहोत आणि झाकण काढून मस्त असं हे हटून घ्यायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित चीक हटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अजिबात एकही गाठ नाही आणि एकसारखा असा हा चीक तयार झालेला आहे. आता आपण एक दोन मिनटं परत झाकून ठेवूयात आणि जे आपण तीळ करून ठेवले होते कोरडे करायला, रात्रीच धु स्वच्छ धुवून एक पोटली बांधून ठेवली होती. थोडंसं आता हे चीक झाकण काढल्यावर हटून घ्यायचं आहे आणि तीळ यामध्ये घालून घ्यायचे आहेत. थोडेसे तीळ काढून ठेवा, जर तुम्हाला कमी वाटले तर नंतर तीळ घालून घ्यायचे आहेत, अन्यथा नाही. तर व्यवस्थित तीळ घालून घेतलेले आहेत. एक जीव होईपर्यंत आपण याला मिक्स करून घेऊयात. अजिबात गाठ वगैरे होऊ द्यायची नाही. व्यवस्थित छान असं एकसारखे तीळ दिसायला लागलेले आहेत. मला थोडे कमी वाटले म्हणून मी यामध्ये परत थोडेसे तीळ घालून घेतले आणि थोडंसं याला मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही एकसारखे असे हे तीळ यामध्ये तयार झालेले आहेत आणि जो चीक आहे तो पण एकदम काचेसारखा शिजलेला आहे. म्हणजेच आता चीक आपला शिजलेला आहे. पंधरा ते वीस मिनटं मी छान असा चीक हटून घेतलेला आहे. आता आपण याच्या कुरडया बनवून घेऊया. कुरडया बनवण्यासाठी हा जो सोऱ्या असतो हा ना पितळचा आहे ना स्टीलचा आहे. हा सोऱ्या लोखंडी असतो आणि आमच्या गावाकडे हा तयार करून घेतलेला असतो, पत्र्याचा लोखंडी. आणि याचे जे छिद्र असतात ते तीळ निघावे म्हणून मोठे असतात. मस्त अशा याने ज्या कुरडया आहेत ना खूप छान येतात आणि तीळ असल्यामुळे थोड्याशा जाडच असतात. व्यवस्थित अशा पद्धतीने यामध्ये चीक घालून घ्यायचा आहे आणि तुम्हाला हवी तशी लहान मोठी अशी कुरडई करून घ्यायची. आमच्या गावाकडे एवढी मोठी कुरडई करतात, पण मी छोट्या छोट्याच घालून घेतलेल्या आहे. सूर्यदेव काय अजून निघलेले नाहीत, पण कुरडया मात्र सकाळी लवकरच घालून घेतलेल्या आहेत. म्हणजे दिवसभर छान वाळतात, जाड असतात त्यामुळे वाळायला जास्त वेळ लागतो. बघू शकता तुम्ही चीक इतका मस्त असा शिजलेला आहे, तर कुरडई घातल्याबरोबर जरी तुम्ही पलटी मारली तरी पण ती पलटू शकते. तर मस्त अशा कुरड्या घालून घेतलेल्या आहेत. आता दुपारी अडीच ते तीन दरम्यान याला पलटी मारून घ्यायची आहे. सक वरतून एक साईड वाळली की दुपारी अडीच तीन वाजता परत याला मी सर्व कुरड्या पलटी मारून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने सर्व कुरड्या व्यवस्थित पलटी मारून घ्यायच्या आहेत. संध्याकाळपर्यंत ह्या सर्व कुरड्या ज्या आहेत त्या उन्हामुळे मस्त अशा वाळलेल्या आहेत.
ऊन इतकं तपतं आहे की कुरडई कितीही जाड असली तरी पण ती संध्याकाळपर्यंत वाळून गेलेली आहे. तर बघू शकता मस्त असे हे तीळ जे आहेत यामध्ये दिसत आहे आणि कुरडई पण छान अशी पांढरी शुभ्र आलेली, अजिबात लालसर वगैरे दिसत नाही. सर्व कुरडया एक दोन ते तीन दिवस तरी छान कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. आणि नंतर ज्या पण भांड्यामध्ये तुम्ही जर्मलच्या किंवा ॲल्युमिनियमच्या किंवा प्लास्टिकच्या ज्या पण भांड्यामध्ये तुम्ही याला डब्यामध्ये ठेवणार आहात त्यामध्ये बुडात पेपर घालून घ्यायचा आहे आणि सर्व कुरडया त्यामध्ये भरून ठेवायच्या आहेत. तर आता ह्या सर्व कुरडया मी तीन ते चार दिवस मस्त कडकडीत उन्हात वाळवून घेतलेल्या आहेत आणि डब्यामध्ये भरून ठेवलेल्या आहेत. आता आपण तळून पण बघूयात. म्हणजे मस्त असं हे तेल कडकडीत तापवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये कुरडई तळून घेतलेली आहेत. छान अशी ही तिळाची कुरडई मस्त फुगलेली आहे आणि खायला पण खूप छान लागते. चला तर मग तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या रेसिपी.